गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात की संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा, हे माझं आत्मकथन. मागील भागामध्ये आपण ऐकलं की तानाजी हा माझा मित्र कशा पद्धतीचा होता, त्याचं व्यक्तिमत्व कसं होतं, आणि मागील भागात बऱ्याच गोष्टी आपण ऐकल्या, त्याच्या म्हणजे काय कला वगैरे येत होत्या ती. तर तो मला मोहिनी विद्या टाकण्यासाठी म्हणजे माझ्यावर तो मोहिनी विद्याचा प्रयोग करू लागला. कारण माझ्या आईला वचन दिलेलं होतं, मी काहीही करून गुरुचं लग्न करणार म्हणजे करणार. कारण आईचा विश्वास कसा होता की हे जादू वगैरे करतो, नक्कीच पोराला हे काहीतरी त्याच्या डोक्यात घालून लग्नाला तयार करेल. कारण माझं मत लग्न करायसारखं नव्हतं. म्हणजे काय, मी एवढं काही देवदुखात म्हणजे आहे म्हणून करायचं नाही असा काही प्रकार नव्हता. परंतु काय होतं, माझी पत्रिका मला कळत होती. आता मला तर तुम्हाला बऱ्याच भागामध्ये ऐकलं की मी चांगल्या प्रकारे पत्रिका, हस्तरेषा ह्या गोष्टी मी पाहत होतो. लोकांचे अनुभव, आपण जी काही गोष्टी सांगतो त्या किती खऱ्या होत्यात, याच्यामुळं माझी मला कळत नव्हतं का माझं भविष्य. लोक बरेच वेळेस काय म्हणतात की बघा ना, ही एखादं भविष्य रस्त्यावर चाललं तर सहज म्हणून जातात की ह्याचं स्वतःचं भविष्य ह्याला कळाना गेलं ना, काय सांगतं लोकांचं भविष्य. तर मंडळी, तसं नसतं ते. कारण त्याच्या भविष्यामध्ये त्याच्या भविष्यामध्ये त्याला फिरायचंच आहे, असं दारोदारीच फिरायचं आहे हे त्याला माहीत असतं. आपण सहज म्हणतो त्याला स्वतःचं भविष्य कळत नाही आणि स्वतःचं आपलं कळत नसताना दुसऱ्याचं काय सांगतो, पण त्याला त्याचं भविष्य पण माहीत असतं की आपण असंच नुसतं भविष्य सांगतच फिरायचं. तशातलाच एक प्रकार म्हणायला अडचण नाही. कारण माझं भविष्य काय आहे हे मला चांगलं माहीत होतं. कारण मी जी काही अंदाज काढत असे, काही जी समजा काढत होतो लोकांची, आणि त्याची जी अनुभवात येत होते माझ्या, बऱ्यापैकी वाचाशक्तीचा चांगला प्रयोग होत होता. कारण ही तर दैवी उपाय, दैवी गोष्ट होती. ह्या बऱ्याचशा गोष्टीचा अभ्यास झालेला होता ना मला, त्याच्यामुळं माझी मला भीती होती ना.
कारण दिसायचं मला समोरचं ना, आपलं काय चित्र आहे. आणि तसं झालं बी एकदा मागं पाठीमागं तुम्हाला एक दोन भागामध्ये ऐकलं बी तुम्ही की समजा मुलीच्या संदर्भात प्रेमात पडलो एका मुलीच्या, मला ती आवडू लागली, सुंदर होती वगैरे वगैरे वगैरे. मला हे माहीत होतं ना की ही आपल्याबरोबर लग्न करू शकत नाही, आपली पुढची गोष्टी काहीच होणार नाही तिच्याकडून. परंतु एक माणूस म्हणून एक माया प्रेम या गोष्टीत कुठेतरी भुकेलेला माणूस कुठेतरी अडचणीत सापडतो, तसा मी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न फेल बी झाला. आणि आपल्या भाग्यातच नाही ही गोष्ट, तर आपण एकदा माहीत झालं, एकदा दूध पोळलं की पुन्हा ताक फुकून पितो माणूस, त्यातला हा अनुभव होता. त्याच्यामुळं हा तानाजी मला खूप गळ घालायचा, लग्नाकडे मन वळवण्याचा प्रयत्न करायचा, कारण त्याला तसं सांगणं होतं घरी येऊन, म्हणजे आईचं तू त्याला राजी कर लग्नासाठी, हो कुठं लग्न कुठंतरी मुलगी बघ, त्याच्या मनानं कुठली करायची करू जा, आमच्या मनावर करू नये, आम्ही काहीसुद्धा बोलणार नाही, फक्त त्यानं लग्न करावं, ही त्यांच्यापाशी बाता व्हायच्या. त्याच्यामुळं हा तानाजी लढाईला तयारच होता तलवार घेऊनच. म्हणजे नावाप्रमाणे त्यानं जिद्दच ठरवलं की ह्याचं काही करून काही करायचं, ह्या गुरुचं काहीतरी करायचंच. आता हे त्याच्या त्याच्या मतावर ठाम होता, म्हणून ते वेगवेगळे प्रयोग करायचा माझ्यावर, खूप गोड बोलायचा, खूप आपुलकी दाखवायचा, लग्नाचं किती महत्त्व आहे सांगायचा, हे मला पटून मग मी वेगळे जर फाटा फोडला दुसरीकडे मन वळवळ केला की ती मला तिथंच आणून सोडायचा, गल्ली दिल्ली जायचा आणि परत अजून त्या गावातच आणून सोडायचा, असला कार्यकर्ता. म्हणजे असा आमचा बरेच दिवस कार्यक्रम चालायचा. मग त्याच्यात कुठं इकडं तिकडल्या बी गप्पा असायच्या, कोणत्या बी असायच्या इतर बी, पण ते कुठंतरी एक दिवसातून एकदा तरी मला टचिंग करायचा लग्नाच्या संदर्भात. अगर कोणी चाललं गाडीवर चालली नवरा बायको, बघा गुरु कसे चालले तू नाहीचं, हां तुम्ही असता तर नसतात का गाडीवर गेलं, असलं काही ते मुद्दाम होऊन अगर मला शनिमा दाखवायचा मुद्दाम, म्हणजे कारण त्यांना शनिमाचं तर ते म्हणजे टाकीवर जायला तर काय त्याला फ्री होतं आणि गाडीबरोबर नळ्याची जत्रा म्हणजे आम्हाला बी चान्स भेटायचा. मग तसा काही असलं की कसं काय वाटलं शेंती, म्हणजे जेणेकरून माझं मन ही लग्न करावं मी, याच्यासाठी तो वळवण्याचा आतून नाट प्रयत्न करायचा. वेगवेगळ्या प कधी बी हुकलू कुठून बी आलं तरी तिथंच नेऊन सोडायचा. त्यानं ठरवलंच होतं मनामध्ये. आणि त्याच्या जादूच्या ह्यांना बी बघायचा प्रयत्न करून, पण ते काय आहे, जादूची जाणकारी मला चांगलीच होती ना, कारण मी बी त्यातला तो समजा मंत्रतंत्रातलाच माणूस ना, की काय करतो कसा करतो हे मला कळायचं ना.
आणि त्याच्याकडे दुसऱ्यावर चालत होता त्याचा प्रयोग, इतर लोकांवर त्याच्या मोहिनी विद्येचा प्रयोग हा हमखास चालवायचा तो. आणि त्याच्याद्वारे त्यानं खूप काही गोष्टी करायचा तो. समोरच्या माणसाला चलत चलत घुमवायचा, चलत चलत हिप्नॉटिझम म्हणजे मोहिनी विद्या करायचा तो, बोलत बोलत समोर त्याला ते माणूस त्याला काय कळत नव्हतं, काय कळ म्हणजे कसं आहे ती. मी म्हणलं अरे असं करत जाऊ नको रे तू, असं करायचं, गप गप्पा. आणि ती बोलत बोलतच त्याला कसं किती बी राग घातला माणसाला, मग लई त्या समोरचा तणावात आला तरी ती त्याच्या पाया पडायला बी कमी करीत नसत. म्हणजे त्याची स्तुती एवढी करायचा समोरच्या माणसाची स्तुती, ते बघायचंच काम नाही. जणू काय हा एकदम पूर्वी जन्मीचा कार्यकर्ता आहे त्याच्या दोस्ताना असं दाखवायचा गप्पा मारण्यात. तो प्रयोग माझ्यावर बी कशाविषयी म्हणजे माझ्यावर हिप्नॉटिझम करायला लागला मोहिनी विद्येचा असं करून. त्याचा उद्देश फक्त काय, मला जी माझ्या आईनं सांगितलेलं काम आहे ती त्याच्या डोक्यात होतं. मग कधी कधी विचार सांगायचा गप्पा करीत करीत, हो का बरं तुम्हाला मला एक दिवशी रानात मध्ये घेऊन गेला तर मस्त शांत वातावरण, संध्याकाळची वेळ होती, मस्त चांदणं पडलं होतं, टिपूर चांदणं होतं, मस्त किड्यांचा किरकिराट चालू होता, चुर्र चुर्र वाजायला होतं आणि मस्त बांधावर बसून आमच्या गप्पा चालल्या होत्या. मला म्हणतोय गोड बोल म्हणतोय गुरु, म्हणलं हां बोल ना, एक विचारू का? अरे विचार ना, त्यात काय न विचार सर, तुला काय मी काय सांगत नाही का? तुमचं काही प्रेम फिरेम काय आहे का हो? म्हणलं तसं काय विचारतो? नाही तुम्ही लग्नाच्या बाबतीत नकार देता नाही, म्हणजे तसं काय असलं तर तसं सांगा. नाही ताई काय म्हणल्या म्हणल्या ताई म्हणत होत्या की तसलं काही त्याचं असलं तर तिच्याबरोबर तरी कर म्हणा, आमचं काही नाही असं म्हणत होत्या हो, म्हणून म्हणायला लागले. म्हणलं तसं काही नाही, म्हणलं मला असंच नाही नको करायचं नाही, तसं तसं सांगा हो तुम्ही, काय अडचण नाही, मी ताईला सांगतो समजावून, का जातीची नाही का, तसं काय आहे काय घोटाळा, तो काही प्रकार नाही तानाजी. मग मग हाय तरी काय प्रकार, मग अजून नाटकीपणानं म्हणायचा, त्याचा प्रकार असा काही नाही. हे बघ माझं होतं खूप वर्षापूर्वीची गोष्ट, म्हणलं त्या बरेच वर्ष झाले त्याचं, पण तो इसकटला, तिथपर्यंत गेलो नाहीत आम्ही लग्नापर्यंत, काही नाही, त्या अगोदरच आमचं इसकटलं म्हणलं. त्याच्यामुळं मला ती बायावरली जी ही असते ना भावना, म्हणजे म्हणजे आपुलकी राहिली नाही रे म्हणलं, मला मला तिरस्कार निर्माण झाला आहे म्हणलं. छत्तीस नखरे असतात म्हणलं त्यांच्यात, आणि त्या नखऱ्यामध्ये कधी अडकला ना माणूस फसतो म्हणलं रे, आणि मला ती कळतात ना, त्याच्यामुळं मला माझी इच्छा राहिली नाही म्हणलं.
नाही इच्छा राहिली नाही म्हणजे नाही खरंच र, म्हणजे आता म्हणजे लग्न करावं, कारण काय आपल्याला तुला तर कळतंय ना की मला भविष्य कळतं, हस्तरेषा कळतात, सगळंच कळतंय ना, पत्रिका कळती हो ना. मग तुमची पत्रिका काय म्हणते, लग्न नाही का? लग्न नाही असं नाही रे बाबा, म्हणलं त्याचं काय आहे, लग्न नाही असं नाही, लग्न आहे, लग्न होऊ शकतं, पण जे पारिवारिक जे असतोच तो जास्त म्हणावं तसं नाही मला. हं कारण जी नवरा बायको ही जी काही संबंध असतात ते हवे तसे नाही, सतत किरकिरी खटखटी विचारशैली जमणार नाही असं दाखवते रे मला, म्हणून मला जास्त त्या फांद्यात पडू नये वाटतंय. उगाच काय म्हणते खोकला गेला आणि पडसं आलं, त्याच्यापेक्षा टाळाटाळ करायला, दुसरं काही नाही याच्यात. नाही नाही इकडे बघा, माझं ऐका. काय ऐकू तुझं आता, ते तुमचं काही बी असू द्या, काय काय करू, आपले तुमचा भाऊ म्हणलं हां हां काय झालं भावाचं? नाही ती त्यांची बायको घेऊन ते राहतात बीडला राहतात ना, मग त्यांचं नपलं ते. आता तुमची बहीणचं लग्न ती गेली, आता तुम्ही कोण आहेत, तिघंजण आहेत. आता आता समजा तुमच्या मायबापाचं समजा दुखायलं, अगर आता मोर्चेवर म्हातारे झाले, त्यांना सांभाळेन कोण? म्हणलं मी आहे की सांभाळतो ना मी. अहो तुम्ही सांभाळता ना हो, पण तुम्हाला कुठेतरी आधाराचं गरज आहे ना त्यांना सांभाळण्यासाठी, बायाची गरज राहते ना. काय काय करणार तुम्ही? तुम्हाला मायबापाविषयी वाटतंय ना? नाही मला माहिती तुम्ही मायबापाविषयी जास्त प्रेम दाखवत नाहीत, कारण ते नाही केलं म्हणतात, सारखं बोंबलं जात तुम्ही बी असं. पण माझं काय म्हणणं आहे, मग तुझं काय म्हणणं आहे? माझं म्हणणं आहे की कसं आहे की आपल्या आईबापाला सांभाळण्यासाठी तरी बायको करा. अरे मग मी सांभाळतो म्हटलं ना तुला. अहो तुम्ही सांभाळून काय करायचंय? अहो तुम्हाला जोडीदार असले म्हणजे ते घरात काम करेन, भाकरी काही कालवण करून देईल काय. तुम्ही काय भाकरी कालवण करून घालणार आहेत काय वडिलाला? आ तुमचं असता कधी मेळ कुठं म्हणली, इकडं फिरतात तिकडं फिरतात, आज कुठं तरी आज तिकडं, आणि काय कोण करणार उगं? घरचं घरी कसं असतंय, घरी माणूस असावं, घरात लक्ष्मी असल्याशिवाय घराला घरपण नाही. बरं हे मला बी कळतंय मालुसरे, मग कळतंय पण काय वळत नाही का? म्हणलं आता वळतंय रे बाबा, सगळंच कळतंय, वळतंय, सगळं होतंय, पण मला काही भीती वाटते तर गोष्टीच्या, कारण ही मला पुढे काय घोटाळा, मला ती जरा माझं मन तयार होईना गेले.
तयार होईना गेलंय, तयार करा. तयार होईना गेलं, तयार होईना कसं करा? तुम्ही लोकांना सांगत आता तुम्हीच कसं काय तयार? हो तुझं खरं आहे, असं आमच्या गप्पा चालायच्या. पण काही बी करून तुमचं मन तयार करा. वाटल्यास हो का तुमच्या मनानं कुठं असतील तर मला काय तुमच्या पाहुण्या रावळ्यातलं काही माहीत नाही, पण आपण दोघंजण जाऊ. आम्हाला गुरुमाऊली पाहिजे हो, नुसते गुरु असून चालत नाही, आम्हाला गुरुमाऊली पाहिजे. हो गुरुमाऊली पाहिजे, पण ती माऊली माऊलीसारखी माझ्यासाठी राहिली पाहिजे का नाही? राहत असते. आम्हाला काय करायचं तुमच्या ह्याच्यात, पण आम्हाला माऊली होईल ना. आता काय करावं म्हणलं, बरं ठीक आहे ठीक आहे बघूया म्हणलं. तसं वेळ येऊन कसं असतंय, समय से पहिले किसी को कुछ नहीं मिलता बाबू. समय से पहिले हो आ मिलेगा मिलेगा, समय से पहिले भी मिलेगा, मैं हूं ना, असलं बोलायचं. ह्या असं आमच्या विनोदाच्या कशा काही आपलं गप्पा गोष्टी चालायच्या. आणि मग बघता बघता त्यानं मला अशा पद्धतीनं म्हणजे बघू असं करू बघू, मुलगी तर बघून येऊ ना, आम जाऊ करून तरी येऊत ना, बघू काय म्हणते काय नाही कळत. पण तुम्ही असं नाही नाही म्हणलात ना, आता तुम्ही काय होईल म्हणला, आता सगळ्याचे लग्न झालेले आहेत तुमच्या, सगळं कुणी सुद्धा तुमच्याबरोबरच राहिलं नाही. आणि तुम्ही जर आत्ता टाळलं आणि तुमचं वय जर झालं ना म्हणला, तुमचं वय झालं ना, मग कोणी विचारित नाही. तुम्हाला साळेगावच्या बाजारात जरी उभा केलं ना, म्हणजे आमचं साळेगाव एक जवळ गाव आहे, बा जनावराचा बाजार भरतोय, ते तुम्हाला साळेगावच्या बाजारात जरी उभा केलं तर कुणी विचार, कुणी म्हाताऱ्या बैलाला कुणी विचारतं का म्हणले, हा काहीतरी कामाला येणाऱ्याच बैलाचा विचार करते, त्यालाच किंमत येते ना म्हणले. आता सध्या किंमत आहे तुमची, किंमत यासारखी तुम्हाला जरा साळेगावच्या बाजारात या, बघूया काय बोली होईल ती होईल. हो मग हसू बी यायचं <laughs> काही ते मजेशीर बोलायचं ना ते. म्हणलं बरं बरं बघूया म्हटलं, खरं तू म्हणतो तसं बघूया म्हणलं, काय वेळ मी बघूया म्हणतो, पण माझं इच्छा नसताना, कारण मी कितीही प्रयत्न केला तर ही जी वातावरण आहे ना, कारण त्यांचं बी साहजिक होतं, कारण वडील म्हणजे एक विचारातले होते, आईचा विचार की असं कसं ठेवायचं, हे मोप एकटं पण हे कसं राहणार, कसं शक्य असतं का, ही ही आहे भौरंग, ह्याच्या दोस्ताने सगळे भौरंगे पोर आहे संग इथं, आणि हे असं नीट राहायचं नाही पुन्हा. म्हणजे कसं आईला मुलाचे पाय पाळण्यात चांगले दिसतात, त्यांना खात्री होती, म्हणून ते काय करायचे, मला बोलत नसत हो, मला अजिबात बोलत नसतो, मला माझ्यासमोर कधीच विषय काढत नसत, ही बाहेरून फक्त बॅकग्राऊंड तयार करायची, हे असं चालायचं. आणि मग तानाजीच्या असं आमच्या गप्पा वगैरे चालायला लागल्या, हे भरपूर इकडल्या तिकडल्या जायचं. मग आता त्यांना कधी मग त्याचे जादूचे प्रयोग बघायला या म्हणायचं, शाळेत कुठं असलं की जायचं, आम्ही बघाय बसायचं, बघायचं, हे मस्त करायचं. पुन्हा मी नवीन एखादा प्रयोग सांगायचा त्याला, असं कर, हे असं करायचं, ते तसं करायचे, हे अमुक अमुक करायचे, ह्या गोष्टी. कारण ह्याच्यामुळं दोस्तांना एखादं ग नवीन गाणं बसवायचं, मग मला ग नवीन मग मधलं मी समजा मी चाल काढून द्यायची त्याला, म्हणजे मी मी गाणे पण लिहायचं ना, गाणे लिहिलं की त्यांना चाल वाजवायची त्या ह्याच्यावर आर्गनवर, मग ती असं असं काही करायचं. म्हणजे असे वेगवेगळे म्हणजे असे करमणुकीचे, छंदाचे. आणि त्याबरोबर हे माझं त्याला देवदेवातलं पण सांगत होतो ना मी, कारण ती देवदेवत करत नव्हतं, त्याला फक्त नाद होता जादू ही भूत वगैरे अशा ह्याच्यामध्ये गुह्य गोष्टीमध्ये जास्त त्याचा नाद, त्याला जास्त आवड त्याची. आणि माझं आवड थोडीशी वेगळी होती. माझी इकडे मंत्र, पण मंत्रसाधना, दैवी शक्ती, ही दैवी शक्तीचे मंत्राचे प्रभाव कसे असतात, मला ही सत्यता पाहिजे होते आणि मला चांगली येणं पाहिजे होतं. मला एक काहीतरी समाजासाठी होणाऱ्या गोष्टीची हवी होती की कारण ह्या मंत्रशक्तीद्वारे अथवा कुठल्या ह्याच्याद्वारे, एक दैवी उपायाद्वारे एखाद्या माणसाची समस्या सुटावी यासाठी माझा विचार असायचा. अगर ते तसं करता यावं ह्या गोष्टी मी शिकत असो. आणि त्याला ते नसायचं, ते उपायाचं, कारण पण माझ्यासारखं ते कष्ट, कारण तो म्हणजे लहरी महमद होता, मुड्या मुड्या, मग त्याची जास्त क्षमता कष्ट करण्याची जास्त तयारी नसायची. कारण मी ज्यावेळेस आम्ही त्याला प्रयोग ओंकार काढायला व्हायचं, अगर हे स्वराचं म्हणजे स्वर लावण्यासाठी असं म्हणलं ओंकार काढू, ओ, माझ्या माझ्या एवढी तो तेवढं घेत नसं, कारण मी जितका ओंकार लांब घेत असन असा आकार तेवढा कमी पडायचं. मग मग अशा कारण ते त्याला व्यसन होतं सिगारेटचं, आणि ती सिगारेट ही व्यसन आवाजासाठी ही खराब होत्या गोष्टी, कारण त्यांना कफ तयार होतो आणि कफ इथं नरड्यामध्ये गेल्यानंतर तो आवाज खराब येत असं. म्हणून मी त्याला सिगारेट बंद कर तुला म्हणलं, मला नाही, मला गायचं नाही म्हणलं, तुम्ही गायचं, तुम्ही गायचं जे का मी वाजवायला आहे. मग हे झालं तंत्रातलं, अगर कुठलं देवाचं काही चाललं, समाधी लावणं, ह्या गोष्टी असल्या तर ते काही ठराविक वेळापुरतंच करायचं, ते जास्त वेळ त्याला आवडत नव्हतं, फक्त मी म्हणतो म्हणून करायचं, त्याला त्याच्यात नव्हती आवड, फक्त त्याला जादू टोना ही भूतं फितं काही बी गोळा करायचं. अरे बाबा म्हणलं तुला भूतं बी तुला भूतं बी आपल्याला प्रसन्न करून घ्यायची असतील ना तर त्यासाठी मंत्रच लागतात, त्याला होम हवनच लागतं.
ह्या गोष्टी विधी करावंच लागतं. बिना विधीचं कुठल्या ह्याचं ती प्राप्त होत नाहीत. आणि भूत जरी आपल्याला करायचं, अगर देव बी आपल्याला करायचं असला तरी त्यासाठी हे करावं लागतं. हे आदर नाही रे होत म्हणलं. हे आदर तू जे आदर तात्पुरतं बघतोस ना, तात्पुरतं नको. एवढं ह्या झाडाचा पाला खा, ह्या झाडाचा पाला खा, थोडं तर जर पोट बी भरणार काहीच नाही. कुठंतरी परफेक्टपणा दाखव तुझ्या. कारण मला काही नाही म्हणलं, मला तर काही लग्न झालेलं नाही, काही नाही माझं, मला काही बायको नाही, येऊन जाऊन आईवडील आहेत, तर आईवडील शेती आहे त्यांचे, अगर ते थकले तर त्यांच्या ते शेतीवर काही बी त्यांचं करेल काय, अगर मी जगू शकेल. पण तुला तसं नाही ना म्हटलं. तुझे आईवडील बी आता सध्या कमवते असले तरी तुला एक बायको आहे, मुलं आहेत म्हणलं, त्यांचा बी विचार करणं. तू असं नुसता लहरी ही छंद करतो, ती छंद करतो, ह्याच्याबद्दल मी ताण द्यायचा त्याला, तानाजीला ताण देत असं मी बी, कारण मला माझे काढलं की मी त्याला द्यायचं. तू किती बायको करून किती सांभाळतोस रे म्हणलं त्याला. तू बायकोची तक्रार येते म्हणलं माझ्याकडे, तुमच्या दोस्ताला काहीतरी सांगा म्हणले, घरी लक्ष नाही, कधी तेल आणून देत नाही का कुठं काही नाही म्हणून. असलं तुझं संसार मांडलास तर मग नीट कर ना म्हणलं. आणि मला काय सांगतोस म्हणलं संसार करायचा आणि काही तुझं आहे का लक्ष म्हणलं त्याच्यात, करायचं तर नीट कर ना मग म्हणलं. अहो नीट करते ती बाई म्हणला, उगं कुरकुर कुरकुर करते म्हणला. तिला एकतर म्हणलं ऐकू येत नाही. नाही खरंच त्याच्या बायकोला ऐकू येत नव्हतं, अजून बी आहेत त्या, कुठे आहेत म्हणजे माहीत नाही मला, पण ते आहेत. तो तानाजी समजा वारला समजा. तर अशा पद्धतीनं त्यानं माझ्यावर त्याच्या मोहिनी विद्येद्वारे मला पुढे लग्न करावं आणि मुली पाहाव्या यासाठी त्यानं वेगवेगळ्या पद्धती वापरून माझी मानसिकता बदलली बदलली त्यानं. पुन्हा काही काही वेळेस वाटायला लागलं की नाही म्हणलं ह्याचं बी बरोबर, ती म्हणलं आईवडील सांभाळण्यासाठी तरी लग्न करावं लागेल, अमुक करण्यासाठी असं सांगायचा. मग जाऊ द्या म्हणलं. आणि म्हणला पुन्हा ती गोष्ट काय सांगलं, समाजामध्ये लय नाव उठवते तू म्हणला, असं राहिलं ना त्याच्यापेक्षा लग्न करून झालेलं मोकळं होतं म्हणलं. उगाच समाज लय म्हणजे लोक काही शहाणे असतात का, त्याच्यामुळं तुम्ही माझं ऐका म्हणून म्हणलं तुम्ही आता बघूया. मग त्याच्या म्हणण्यानुसार मला बी काही गोष्टी पटायला की बाबा ठीक आहे, ही म्हणतं ती योग्य आहे. कारण फक्त आता एकच मनामध्ये धरलं होतं की आता ह्या पोरीच्या प्रेमा प्रेमात कुणाच्या पडायचं नाही, हां अजिबात पडायचं नाही. कारण प्रेम ही आपल्या नशिबात नाही. प्रेमात पडायचं कुणी जरी गोड काही बोलाल तरी त्याच्यात जास्त प्रेमात दाखवायचे नाही, आपुलकी दाखवायची नाही, अशा गोष्टी करायच्या नाही. एवढं मी डोक्यात फिट्ट ठरवलं होतं. जर केलं लग्न केलं तरी ल आपल्याला प्रेमच करायचं तर बायकोवर प्रेम करायचं.
बायकोला आपल्याला काय आपल्या इच्छा होत्या, समजा प्रेमाच्या, तिला काय फिरवायचं, तिला काय घ्यायचं, ह्या गोष्टी आपण बायकोसाठीच करायच्या. कारण बायकोचं केलं तर चार माणसात फिरता येतं, चार माणसात कुठं ही क जाता येतं. अगर कोणी विचारतं ही माझी बायको म्हणता येतं, त्या पोरी सुरीला अगर कोण आहे म्हणल्यास काय म्हणायचं, जरा शेवटी हिचं ही विचार माझी शैली झाली. ठीक आहे म्हणलं, कराय करणार, पण बायकोवरच प्रेम करणार, बायकोला ही आवडती करणार, असं करणार, ही मी माझं मानसिकता बनायला लागली. कारण त्यानं मला तसं केलं तर डोक्यामध्ये घातल्या खुळं काही. मग मी त्याला बोललो की म्हणायचं अहो मग तेच म्हणतो तुम्ही बायकोवर करा ना प्रेम, मी कुठं नाही म्हणतो. तुम्हाला प्रेमाचा धोका झाला मग आता नका करू, तुम्ही बायकोवर करायला काय अडकत नाही, हां आमच्या गुरु माऊलीवर करा की. मी अशा पद्धतीनं तो वेगवेगळ्या पद्धतीनं मला तो मानसिकता माझी तो बनवायला लागला माझ्यात. आणि मग परत मला वाटायला की नाही आता आपण लग्न करायला काही अडचण करायला पाहिजे, कारण आता सगळ्यांना आपलं जर मार्केट डाऊन झालं, कारण हा म्हणलाच की साळेगाव साळेगावच्या बाजारात बी कुणी विचारणार नाही, तुमचं वय निघून गेलं, काही झालं तर तुम्हाला कुणी कुत्रं बी विचारित नसते म्हणला. मग तो पण विचारायला लागला, खरं याचं उद्याच्याला वय वाढलं पुन्हा जर भविष्यात वाटायला आपल्याला लग्न करावं, अगर आपल्याला आपल्याला एकटेपणा वाटायला लागला तर पुन्हा कोण मुलगी देणार आहे आपल्याला, कारण आत्ताच आपलं वय दुसऱ्या मुलापेक्षा आपले वय जास्त झालेलं आहे. कारण पूर्वी लवकर करत होते लग्न, त्यावेळेस माझं काही उशिरा म्हणजे काही लय उशीर नाही, पण लोकांच्या मनानं उशिराच होतं. कारण आताचे मुलं सहज आता तीस बत्तीस गाठायले, पण माझं काही तेवढं झालेलं नव्हतं वय. माझं काही लग्नाच्या वेळेस माझं वय फक्त पंचवीस सव्वीस असावं कदाचित, जास्त नव्हतं, पण त्या काळातल्या मानानं जास्त होतं. कारण वीस बावीस एकवीस वर्षाचं लग्न पोराचे लग्न होऊन जात होते, म्हणजे पाच सहा वर्षानं माझं लोकांपेक्षा जास्त होतं. त्याच्यामुळं ते लोक त्या पद्धती मग वाटायचं की पुन्हा मुलगी निबरच मुलगा आहे, नवरदेव सोबतच नाही, लय काही असायचं. मग तो पण विचारायला लागला का जर आता जर आपण डावलं तर पुन्हा कधीच नाही म्हणून जमणार म्हणलं. त्याच्यासाठी थोडेसे एक मन मनाची चलबिचल होत राहिली आणि म्हटलं काहीतरी करूया, निर्णय घेऊया, बघूया म्हणलं, काय अडचण नाही, उद्याच्याला भविष्यात जे होईल ते होईल. मग तानाजीला म्हणलं बघायला काय अडचण नाही तानाजी, आपण मुलगी जाऊ म्हणलं, आलं कुठलं तर बघू, तुझ्या म्हणण्याप्रमाणे तुझं ऐकतो म्हटलं. हां हे होईना बात म्हणला, गुरु असावं तर असा, म्हणजे त्याला जिंकलं का ह्याचं, त्यानं आईकडून जी सुपारी घेतली की मी ह्यांना गुरुचं मन वळवतो, ही त्याच्यात तो खुश, त्याच्यामुळं तो खुश म्हणला. मग काय नाही म्हणला, जमलं जमलं असं म्हणलात. आणि आमची मीटिंग तिथली शेतातली उठली आणि मग हळूहळू आपल्या घरी आला. मग ते त्याचं अलीकडेच माळावर घर होतं, तो घराकडे गेला, मी आपलं खाली माझ्याकडे माझ्या घराकडे आलो, मी माझ्या माझ्या ह्याच्यात गुंतलो आणि तो तिच्यात. पण सांगायचं तात्पर्य म्हणजे असे त्याच्या अनेक अजून किस्से बरेच, पण ते नंतर कधी सांगेल तुम्हाला, असं पुढे कधी योगायोग आला तर. पण आजच्या कार्यक्रमापुरतं एवढंच.
कारण भेटणारच आहे उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.